सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर गुड मॉर्निंग. तर आज आज पण रोजच्याप्रमाणे माझी धावपळ चालू आहे. तर परीचं सकाळी आवरून दिल्यानंतर तिला तिचा डब्बा वगैरे दिल्यानंतर माझी देवपूजा वगैरे सगळीच आवरलं, झाडझूड वगैरे झाली आणि नंतर पुन्हा मी माझ्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज बटाट्याचे पराठे बनवले. तर प्रत्येकाला गरम गरम करून द्यायचे तर काम चालू होतं. रुद्रालासुद्धा गरमच आवडतात, त्याला गरम गरम पराठे इथे बनवून दिला आणि त्याने खाल्ला. लगेच मला म्हणे, मम्मी पराठा एकच नंबर झाला. आणि नंतर मी दुर्वासाठी सुद्धा इथे पराठा बनवत आहे. तिलाही गरमच आवडतात, कारण की पराठा गार झाल्यानंतर कुणालाही मलाही सुद्धा ते आवडत नाही. तर खूप धावपळ असते सकाळी सकाळी. परीची पण सकाळी शाळा असते, तिलाही साडे साडेसहालाच जायचं असतं. नंतर ना रुद्रालासुद्धा नऊ वाजता जायचं असतं आणि दुर्वाचासुद्धा साडेदहाचा टायमिंग असतो. त्यामुळे टायमिंग सेम नसल्यामुळे खूपच धावपळ इथे होत असते. म्हणून माझं सकाळी सकाळी खूप धावपळीचं इथं काम चालू असतं. आणि आता पराठे वगैरे झाल्यानंतर, स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर रुद्रचा लगेचच इथे शाळेत जायचा टाईम झाला. तो बाहेरच खेळायला गेलेला होता, त्याला बळच पकडून आणावं लागतं शाळेत जाण्यासाठी. पण तो शाळेत जायच्या अगोदर नेहमी स्वामींच्या पाया वगैरे पडल्याशिवाय जात नाही आणि नेहमी स्वामी माझ्यासोबतच चला असंच म्हणत असतो आणि नेहमी स्वामींना सोबत घेऊनच तो शाळेत जात असतो. आणि शाळेची तयारी शक्यतो त्याचा तोच तो करत असतो. कपडे देखील त्याचा तोच घालतो आणि केस वगैरे त्याचा तोच विंचरत असतो. माझ्या हाताने केस विंचरे विंचरलेल्या किंवा मी आवरलेलं त्याला आवडत नाही. आणि नंतर ना त्याला शाळेत बाय बाय केल्यानंतर मी देखील माझ्या इथे कामाला आता नंतरनं सुरुवात करणार आहे. तो शाळेत गेल्यानंतर जरा शांतता होती घरात, कारण की त्याचा खूप कल्ला असतो, खूप त्रास देत राहतो तो. त्याच्यामुळे तो घ्या शाळेत गेल्या गेल्याशिवाय माझ्या पुढच्या कामांनासुद्धा मी इथे मस्त निवांतच असते. आणि नंतर न हे बघा, शाळेत चालला तरी त्याची खूप मस्ती इथे चालू आहे, कारण की जोपर्यंत तो त्याची गाडी चालू होत नाही तोपर्यंत तो मला इथून हालू देखील देत नाही. आणि नंतर माझं सगळंच आवरलेलं आहे. मी थोडासा चहा केला माझ्यासाठी आणि चहा घेऊन आता वरतीच मी तो जाणार आहे. आणि वरती देखील माझं झाडून वगैरे मी घेणार आहे. तर त्यापूर्वी हे बघा साडेनऊ वाजलेलं आहे आणि मस्त छान असं सकाळचं शांत असं वातावरण आहे. आणि आता मस्त इथे मी चहा वगैरे घेणार आहे इथे चेअरवर बसून. आणि चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर मी लगेचच माझ्या कामाला इथे सुरुवात करणार आहे. तर श्री स्वामी समर्थ.